मला हे कळतच नाही त्यांचे, नंतर पेपरमध्ये वाचून कळतं.
आपण हे वर्ल्ड चेस ऑर्गनायझेशन आहे फिडे, जे ग्रँड मास्टर आणि स- इतर सगळे गोष्टी पाहतात, वर्ल्ड चॅम्पियनशिप जे ऑर्गनाईज करतात, त्यांच्या एक सोशल विंग आहेत आणि त्यांच्या एक एफर्ट आहेत की प्रिझनमध्ये आपण चेसला बढावा देऊ म्हणून पन्नास कंट्रीला ते चालू आहेत. त्याच्यात एक अ, दोन वर्षामध्ये एकदा ते कॉन्फरन्स करतात. यावर्षी जे सेकंड चेस फॉर फ्रीडम जे कॉन्फरन्स आहे ते पुण्यातला होत आहेत आणि होस्टपैकी आपण आहेत येरवडा प्रिझन. आणि गेले वेळी तर आपला प्रिझनर्सनी गोल्ड मेडल जिंकला होता, त्याच्या पार्श्वभूमीने त्यांना कळला की इंडियामध्ये फार टॅलेंट आहेत, म्हणून यावर्षीचे आपण केलेलं आहे, आपण होस्ट केलेलं आहे. इतर पण ऑर्गनायझेशन आहेत जसं Indian chess association, Maharashtra chess association आणि इंडियन ऑइल, हे सगळ्याच्या वतीने आपण केलेले आहेत. दोन दिवसाचे कॉन्फरन्स आहेत. पहिला वन हाफ सेशन आपल्याकडे आहे, त्याच्यामध्ये हे आपला सुरुवात झालेली आहे. त्यांनी सगळे व्हिजिट केलेले आहेत गांधी यार्ड आणि इतर ठिकाणी. बिझनेसबरोबर त्यांचे ऑफिशियल चेस खेळत आहेत, पब्लिसिटी होणार आहेत, इन्करेज होणार आहेत आणि महाराष्ट्राचं सगळे प्रिझनमध्ये आणि स्टेप बाय स्टेप म्हणजे देशाच्या आणि आंतरराष्ट्रीय सगळे प्रिझनमध्ये हे जे एक त्यांनी चळवळ सुरू केली आहे ते प्रसार होणार.
सर, मागच्या वर्षी चार गोल्ड मेडलिस्ट होते आपल्याकडं. आता देखील हे बंदिवान या स्पर्धेत सहभागी आहे. साधारणतः किती बंदिवान स्पर्धेत सहभागी होणार आहे?
देखा, गोल्ड मेडल आपल्याला फार छान वाटतात, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की सगळे इन्व्हॉल्व झाले आणि त्या हिशोबाने आपण केलेलं आहे. आणि एक छोटेसं पाऊल गेल्या वर्षी आपण उचललं होतं की आपण पार्टिसिपेट केले आणि एक वर्षामध्ये आपण कॉन्फरन्स आयोजित करतो आणि ते तुम्हाला स्टेप दिसेल की किती आपण छलांग मारलेलं आहे.
किती बंदिवान मागच्या होते आणि यावेळी
किती बंदिवान
नाही, भ- भरपूर होते सगळेला.
किती आहेत?
हे सुरुवाती जे बंदी गोल्ड मेडल जिंकले होते, तुम्ही जरा अभिजितला विचारून घ्या, त्यांना ते काहीच माहीत नव्हता चेसबद्दल. त्यांनी स- सुरुवाती जसं आपला भजन स्पर्धा होती तर ते आधी आम्ही ट्रेनिंग देतो, त्यांना रूल समजवतो आणि तिचे काही वेळ असेल ते ट्रेन झाले की मग गोल्ड मेडल पण आणतात. तर तसला प्रकार आहे.
सर, जे बंदिवान यामध्ये विनर होणार आहे त्यासाठी तुमच्या ह्याच्यामध्ये
शिक्षक.
हा, नाही, आम्ही आम्ही गेल्या वर्षी जे आपले विनर होते त्यांना नव्वद प्लस थर्टी डेज, एकशे वीस दिवस दिवस एकूण आपण त्यांना रेमिशन दिला होता.
प्रशिक्षण काय?
पण रेमिशन तर एक आहेत, पण त्याच्याशिवाय सगळ्यांनी इन्व्हॉल्व व्हावं आणि ते महत्त्वाचे असतं.
सर, अनेक उपक्रम आपण आता हाती घेतले, ज्या पद्धतीने आपण अभंग स्पर्धा असेल, त्यानंतर बुद्धिबळ, कैद्यांना एक चालना भेटली, एक त्यांना एक प्रेरणा भेटली.
ते शेवटी ते प्रिझनर्स सजा संपल्यानंतर सोसायटीमध्ये जाणार आहे. निगेटिव्हिटी घेऊन गेले की परत पुन्हा नाही काही नाही केस होऊन परत येणार आहेत. तर त्याच्यापेक्षा काही पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन गेले, केस तर असू शकतात हे मी मान्य करतो, सोसायटीत गेले, पण आपला एफर्ट त्याच्या कारण नि- नील करता कामा नये. आपण पॉझिटिव्ह एफर्ट घेऊ आणि एक्सपेक्ट करू की आपल्याला चांगला रिझल्ट भेटेल.
धन्यवाद.